कालपासून भुकतच आहेत. नव्या जोशाने आपण परतीच्या प्रवासाला
भांडणा झाला आहे काय?
इकडे आम्ही पळायला लागलो होता. काय करायचा विनोद, काय समजाय काय. आताचा हा टर्निंग आहे जबरदस्त. ताम्हिणी घाट लागणार आहे. रस्ता पण एकदम जबरदस्त आहे. स्टेअरिंग बघ फिरवतोय बघ. आणि हा धरण सर्वात मोठा आहे या परिसरातील. रायगडाचे अंतर हे 130 किलोमीटर आहे. याच रूटने आपल्याला तिकोना किल्ल्याकडे जायला भेटतंय. What a view, oh my god. तर मित्रांनो, पुन्हा सिरीजच्या पार्ट 2 मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आताची राईड ही आपली Ekveera टू पुन्हा अशी होणार आहे. चला आता बघू कशी राईड राहते ती. सगळं रेडी झालेले आहेत पुन्हा एकदा त्याच जोशाने. सागर, how is the जोश? जाऊन आलास, दर्शन घेऊन आलास? ओके, नाश्ता पण झाला आता.
बरं वाटलं.
ज्या काही भाकरी आणलेल्या विनोदला दिलेल्या मोठ्या प्रेमाने. <laughs> आणि यो Prashant Chaudhari, are you ready?
Always.
किती किलोमीटर अजून जायचं आहे पुढं?
100.
सो आपली आताची इथून एकविरेपासून तर पुण्यापर्यंत 100 किलोमीटरची राईड असणार आहे. चला निघू आता लगेच. मी तर नाही चालवत. <laughs> कसा वाटला तुला
तुझा भाऊ रागावला.
एकदम भारी.
नाईट राईड? झोपलास का?
काय बोल,
बेस्ट ऑफ लक भावा तुला.
Best of luck.
त्याचाच पेपर आहे. निघालो, चलो पुढे पुण्याला.
A few moments later.
काय झालाय, दोन वेळा पकडला, सकाळीच पण पकडला 3:30 वाजता ना, आता पण पकडला. दादा हाव काय डिस्कशन चालू आहे, काय करायचं काय नाही. त्या यो हायवे इकडून एकविरेकडून आलोय ना पुण्याला चाललोय. काय करायचा विनोद, काय समजाय काय.
सुबह सुबह भेंचो दो तुम लोग 2 मेगापिक्सल का कैमरा ऑन करके।
जे स्वतःला खर्च करायचं ते पोलिसांना देऊन टाकलं. समजत नाही आता काय करू ना काय ठेवू. पळून पळून आता दुसऱ्याच रस्त्याला चाललोय आम्ही. आम्ही पळायला लागलो आता. चांगला सुंदरसा व्ह्यू कॅप्चर करण्यासाठी आम्ही आता वरता आलोय. हे बघा, इकडं ना संपूर्ण ऊसाची शेती बघायला मिळाली ना. इकडं पुढं आपण पोहोचलोय कामशेतला आहे बघा.
1 hour later.
बरं, एकदम नव्या जोशाने आपण परतीच्या प्रवासाला.
कुठे जायचं आता?
सो आताचा थोडा टार्गेट चेंज करा, आपल्याला आता जायचं आहे Pawana Lake आणि तिथं आपण कॅम्पिंग करून आणि जे काय आपण सामान आणलंय स्वतः जेवण बनवण्याचं, तर जेवण बनवू आणि मग पुढचा पुढं विचार करू.
अरे हा, अरे इथं डिझेल घेतला.
गाईज, ही पवना नदी ही बघा, ही बघ समोर आहे डॅम, Pawana Lake. काय जबरदस्त रा बैलगाडा शर्यत. तर आपण आता आलोय पवना लेकवर आणि एक व्ह्यू पॉईंट शोधत शोधत समोर चाललोय आणि इथूनच खूप भारी व्ह्यू दिसायला लागलाय पवना लेकचा. थोडा ऑफरोडिंग आहे गाईज. तर किनाऱ्यालगतच कॅम्पिंग टेंट उभं केलेले आहेत पवना लेकवर आणि मेन कॅम्पिंग जी आहे पवना लेकची, तुम्ही व्हिडिओमध्ये रीलमध्ये बघत असाल, ते अजून इथून 6 ते 7 किलोमीटर पुढे आहे. आपल्याला स्वतः कॅम्प करून स्वतः बनवून खायचं आहे बस. हो. सो गाईज, आपण पवना लेकच्या टॉप व्ह्यूवर आलोय स्टार्टिंगलाच आणि समोरच खूप सुंदर टॉपवरून दिसणारा खूप सुंदर असा view. Guys, what a view, oh my god, कसा व्ह्यू वाटतो,
एकदम भारी.
भारी काय, एकदम निळाशार पाणी. This view of Pavana lake. चला थोडासा इथूनचा टूर करतो तुम्हाला. तिकडे एक घर आहे, हॉटेल टाईप असेल, जेवण वगैरे मस्त बनवता येईल आपल्याला या ठिकाणी. बाकी थोडंसं ऊन आहे ना, तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम येईलच. जबरदस्त मोठा तलाव आहे. हो, तिकडे त्या एरियामध्ये तिकडून सरळ तिकडून कोपऱ्यामध्ये आणि हा डॅम मेन म्हणजे इथला डॅम आहे. तर मित्रांनो, आपला जेवण रेडी झाला आहे. हा इथं भात झाला आहे आणि भाजी शिजते.
तर लगेचच जेवू. लय कालपासून भुकतच आहेत, ज्या भाकरी आणलेल्या त्याच खाल्लेल्या, बाकी बाहेरचं तर काहीच नाही खाल्ला.
A few moments later.
तर मित्रांनो चला, मस्त असा कॅम्प साईटला आपण कॅम्प केला, जेवलो वगैरे ना, आता निघतोय लगेच.
टोल पे देने के लिए क्या सो सकते हैं?
तर याचा व्ह्यू तुम्ही बाहेरूनच चेक करा.
आणि
चला आता निघू आपल्या पुढच्या प्रवासाला.
दो सोडा.
सो मित्रांनो, आपण आता निघालोय रायगडकडे. शेवटी आपण ठरवलाच की आपण raigad पोचू. आता काही दिक्कत आली नाही पाहिजे. ओके. वाव गाईज, बहुत ही खूबसूरत नजारा. याच रूटने आपल्याला तिकोना किल्ल्याकडे जायला भेटतंय. हा बघा, हा आहे तिकोना किल्ला. हा बघा, पूर्ण ब्लॉग बघायचा असेल तर सायको प्रशीलच्या चॅनलवर जा, तिकोना किल्ला सर्च करा, बघा भेटेल बघायला. तर गाईज, पवना लेक पासून रायगडाचे अंतर हे 130 किलोमीटर आहे आणि तिकडे जातानाच आपल्याला दुसरा एक लेक लागलेला आहे, त्याचं नाव आहे Hadashi Lake. हा व्ह्यू बघा हदासी लेकचा, झाडा दिसते. गाईज, बहुत जास्त प्रमाणात ही ऊसाची शेती या ठिकाणी पाहायला मिळते. या क्षेत्रामध्ये नुसती ऊसाचीच शेती आहे. हे बघा, रस्त्याच्या साईडला, रस्त्याच्या ह्या साईडला अशी काही आहे ऊसाची शेती. या घर बघा कसं आहे, बाबा जबरदस्त ना. गाईज, टर्निंग बघा किती जबरदस्त आलाय. आणि याच टर्निंग वरून आपण वर चढलो ना, एक मस्त छानसा मोठा धरण मिळेल आपल्याला बघायला. ज्या धरणाचं नाव आहे Mulashi Dharan आणि हा धरण सर्वात मोठा आहे या परिसरातील. गाईज, हा बघू शकता Mulashi Dharan. हा जो रस्ता आहे तो धरणाच्या बाजूबाजूनेच आहे. थोडा व्ह्यू दिसला का दाखवतो तुम्हाला.
खतरनाक चमका बाय. चमकाच्या गोडी खतरनाक.
असा काही व्ह्यू आहे काय जबरदस्त.
ओ मा गो.
गाईज, रस्ता पण एकदम जबरदस्त आहे, घाट रस्ता आहे पण एकदम मस्त आहे, सुंदर आहे, प्लेन आहे, काहीच खड्डे वगैरे नाही मिळत.
भाई, झूठ मत बोलो इतना भी.
एकदम गाडी अशी स्पीडला चालते, चालवायला पण मजा येते. मजा येते का?
घाट आहे भोसडे, काय मजा.
हे स्टेरिंग बघ फिरवतोय बघ बघ.
झिरो टाक.
ये घे.
हो. अरे जलवा दिला ना
आज आता
नाईट मध्ये घाट नाही ना जलवा.
ताम्हिणी घाट लागणार आहे जबरदस्त. हा लागलाय गाईस ताम्हिणी घाट आणि जबरदस्त टर्निंग पण एकदम क्लोज टर्निंग आहे आणि आजूबाजूचा परिसर दऱ्या वगैरे जबरदस्त दिसतात. खाली सगळा फक्त तर अंधुकंदू दिसतंय, त्या सूर्याचा प्रकाश पडतो त्याच्यामुळं नीट दिसत पण नाही. खालचा जो भाग आहे, जो दऱ्या आहेत त्या नीट दिसत पण नाही. ओके, असा काही घाट आहे. समोरून बस बघा. आताचा हा टर्निंग आहे जबरदस्त, समोरच येईल. डोंगरांच्या मधोमध खोदकाम करून बनवलेला रस्ता खतरनाक वाजतंय रे. चला टेनिस खाला हो. ब ब ब ब. अरे बाय बाय करा, सबस्क्राईब करा सांगतास. सो आपल्याला माकडा पण बघायला मिळाली आणि जी केली त्या दुसऱ्या कारवाल्याने दिलेली, घ्यायचा होता पण हातापुरी नाही आला. अजूनपर्यंत घाट आहेत चालू. असा काही ताम्हिणी घाट आणि खूप जबरदस्त टर्निंग, खूप भारी वाटतंय. ड्रायव्हरला कसं वाटतंय तर मला नाही माहिती, मला व्हिडिओ शूटिंग काढायला भारी वाटतंय बस. चलो
2 hours later.
गाईज, एवढ्या बस सहलीच्या आहेत आणि त्या आता चालल्यात परतीच्या प्रवासाला. हे बघा. सो आपण फायनली पोचलोय रायगडच्या पायथ्याशी आणि रूम घेतले आपण रेंटवर. असा काही एरिया आहे रायगडच्या पायथ्याशी, रूमचा वगैरे बघू शकता. असा इथं पार्क केले गाडी, नक्की गाडी निघाली का. ओके, सो एवढ्या साऱ्या बस, ओ my God, जबरदस्त. रूम तुम्हाला दाखवतो कशी आहे रूम, जेणेकरून तुम्ही याल तर तुम्हाला पण एक आयडिया होऊन जाईल. हे दोन बेड आहेत अटॅच, डबल डबल. आम्ही 5 जण येतो इथं, कोणतरी झोपल मला. मी काय हां, सो गाईज मी त्या ठिकाणी झोपन. बाकी चार्जिंगचं पोर्ट तर लय आहेत, आम्हाला जास्ती करून आज चार्जिंगचाच प्रॉब्लेम. इसको ओके, चला. आणि थोडा आतला ह्याच्यातला सीन दाखवतो. असं काही टॉयलेट आहे, बाथरूम आहे आणि गिझरसुद्धा अवेलेबल आहे. आपण भेटूयात दुसऱ्या एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि रायगडाचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. सो चला मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपला प्रवास Ekveera ते रायगडचा पायथा इथपर्यंतचा होता. सो आपण फायनली पोहोचलोय.